तिकडे कॉर्नरला कॉर्नरला कॉर्नर. भैया तू इकडून आहे असं. सरका सरका थोडं सरका. हम्म, थोडं मागे मागे व्हा बरं मित्रांनो.
सोशल मीडियात मला जाऊ दे फक्त.
हे मागे थोडस मागे. बस इथेच थांब. हा भेटतंय का?
वडील आहेत, ते आई ते चुलते होतं, त्यांनी शिकवलं.
प्रमोद.
ते भाऊ आहे.
येऊ दिलं नाही आणि तिकडे दीड दोन वाजेपर्यंत कोणतेही डॉक्टर पीएम साठी आलेले नाही. गुंतवून ठेवलं आम्हाला.
मुद्दाम चोवीस तास त्यांना जाऊ द्यायचे होते आतमध्ये. हे पुरावे आपोआप नष्ट होते, पोस्टमॉर्टम मध्ये काही दिसणार नाही. आणि मी स्वतः तिथे प्रेझेंट राहायचो. माझी मी त्यांना विनंती केली होती, मी रिक्वेस्टही केला होता की इन कॅमेराही व्हावं. हे सगळं संशयास्पद आहे सुरुवातीपासून आतापर्यंत सगळं संशयास्पद आहे. आम्ही त्यांना वारंवार विनंती करतोय, पीएम नोट्स ज्या लगेचच पोस्टमॉर्टम झाल्यानंतर डॉक्टर प्रोव्हाइड करतात, तीन दिवस झाले, चार दिवस झाले, तरी पण ते अजून काय म्हणतात पीएम नोट्स मिळाले नाही. मग चाकणकरांना पीएम रिपोर्ट प्रायमरी कोणी दिला? जर आम्ही स्वतः त्यांना चार दिवसापासून मागणी करतोय की पीएम नोट्स तुम्ही का प्रोव्हाइड करता, आम्ही तर पीएम रिपोर्टही म्हटलं नाही, आम्ही फक्त पीएम नोट्स म्हणतोय की जे की तुम्हाला डॉक्टर लगेचच देतात पीएम झाल्यानंतर, त्या सुद्धा ते अजून आम्हाला देत नाही. सीडीआर रिपोर्ट मिळाले नाही असं सांगतात. चाकणकरांना कोण देतोय? आणि चाकणकरांच्या शेजारी स्वतः तुषार जोशी बसतात प्रेस कॉन्फरन्स घ्यायला.
तुषार जोशींकडे ते पत्र
हो, त्यांना डीवायएसपी ला दिलं होतं ते.
महाडिककडे दिलं होतं, डीवायएसपी महाडिक.
कोण डीवायएसपी?
नाही, पोलीस निरीक्षक होता महाडिक त्यावेळी, तेव्हा दुसरा डीवायएसपी होता, तत्कालीन डीवायएसपी कोण होता?
ते पत्र आहे सगळे.
हो.
येते.
एक एक प्रत आहे ना त्याची, त्याची एक एक प्रत आहे ना सर. तुम्हाला मी घटनाक्रम सांगतो. एकोणीस सहाला तिनं डीवायएसपी महाडिककडे तक्रार दिलेली आहे. त्याच्यामध्ये तीन अधिकाऱ्यांचा उल्लेख केलेला आहे, एक पाटील, एक जायपात्रे आणि बदने.
जायपत्र आणि बदली.
डीएसपी जसे
हा
हा, तत्कालीन.
जसे
नाही नाही नाही
पोलीस अधीक्षकडे तक्रार दिली.
नाही हा डीवायएसपी कडे महाडिककडे तक्रार दिली.
अगोदर महाडिककडे
लिहिलं असेल, लिहिलं असेल.
हा लिहिलंय लिहिलंय तक्रार आज आहे तो तसंच.
महाडिककडे तक्रार दिली होती आधी, त्यामध्ये तिने
ते तीन अधिकाऱ्याची चौकशी त्यांना म्हणजे केली. त्यांनी त्यांना विचारायला पाहिजे, काही समज द्यायला पाहिजे, त्यांना तर काहीच दिलं नाही. उलट त्यांनी शिफारस केली सीएस कडे, सीएस कडे शिफारस केली तिच्या विरोधात, आणि सीएस ने
सतरा जुलैला हम्म सतरा जुलैला तिच्या विरोधात तक्रार केली होती. हा तिचा पहिला तक्रार अर्ज आहे.
सीएस ने तिची चौकशी लावली. आहे आहे सीएस ने तिची चौकशी लावली.
तुम्हाला हो.
तिच्या लावलेल्या चौकशीचं एकोणीस सातला म्हणजे आपलं नऊ सातला तिनं उत्तर दिलं, आणि नऊ सातला तिनं उत्तर दिल्यानंतर सहा सात आठ सहा पानाचा जो पुरावा आहे त्याच्या सगळ्या गोष्टी सविस्तर लिहिलेल्या आहेत तिने, सगळ्या सविस्तर लिहिल्या.
त्याच्यामध्ये तिने खुलासा केलाय पूर्ण. त्या खुलासामध्ये तिने सरळ सरळ सुसाईड नोट जशी लिहितो कुठलाही एक समजा डॉक्टरला जो अति त्रास होतोय, सुसाईड नोट सारखं तिने मेन्शन केलंय.
अगदी एक सुसाईड नोट सुद्धा त्याच्यामध्ये तिने लिहिलेले आहे की जर यापुढे मला न्याय मिळाला नाही तर माझ्या जीवाचं काय बरं वाईट झालं तर याला सर्वस्वी पोलीस प्रशासन जबाबदार असेल. हे सुद्धा खालून सातव्या आठव्या ओळीला ते दिलेलं आहे तिनं.
आणि सरळ पोलीस म्हणतायत की याची आम्ही चौकशी करणार नाही.
ते कधी दिले?
का नाही चौकशी करणार?
जुलैमध्ये दिलेलं आहे तिनं. त्यानंतर तेरा ऑगस्टला तिनं माहिती अधिकाराच्या ह्याचा अर्ज टाकलेला आहे सर, तेरा ऑगस्टला आरटीआय अंतर्गत.
आरटीआयचा तिचा
त्याची माझ्या दिलेल्या अर्जाची कुठपर्यंत चौकशी झाली त्याचाही काही उत्तर नाही.
तीच तेच बोलतोय आम्ही की एकटी एका यंत्रणेशी आपल्या सामान्य माणसाच्या डोक्यात सुद्धा गोष्टी येणार नाही की आरटीआयचा आपण त्यावर अर्ज टाकू शकतो. ती सुद्धा तिने एकटीने केलंय सगळं, कोणालाही काही न कळवता. ती एकटी एवढी लढली आहे त्या यंत्रणेशी आणि ती आत्महत्या करते असं सांगता येईल. तेव्हाच मी दोन दिवसापूर्वी तिच्याशी बोललो होतो, भाऊबीजेला घरी येणार होती, काउन्सिलिंग तिथं चाललं होतं पुढचं पीजीचं स्वप्न. जी मुलगी भविष्याचा विचार करते ती दोन दिवसामध्ये असं विचार करू शकते काय?
मी बोलले
आमच्या परस्पर डेड बॉडी उतरली तर कशावरून समजायचं ती आत्महत्या म्हणून?
नाही, मी सोलापूरमध्ये तेच बोललोय, तेच बोललो.
हो,
कारण पुरावे नष्ट करू शकतात ना, जेवढा उशीर जाईल तेवढा पुरावे नष्ट करू शकतात ते.
झाले नष्ट झाले, ऑलरेडी पुरावे नष्ट केले त्यांनी. जर ते मृत्यूनंतर तिचा थंब लावून फोन उघडून व्हॉट्सअप सगळं तिचे पुरावे नष्ट करू शकतात, तर त्यांना त्यानंतर सात दिवस मिळाले, अजून सहा सात दिवस मिळाले, यात त्यांनी उरलेले सर्व पुरावे अजून नष्ट केले असतील.
ऐंशी ते नव्वद पोस्टमार्टम केले होते जवळपास. त्यातून मी जेव्हा पंचनामा करायला गेले तेव्हा घरच्या पोलीस घेऊन गेले आणि काल स्टेटमेंटला फक्त
त्यांनी त्या ओरिजिनल गोष्टी गायब केल्या, त्यामध्ये त्यांना काहीतरी संशयास्पद होतं, ते सर्व त्यांनी ओरिजिनल, तिला अगोदरच हे सगळं माहित होतं की तिच्या विरोधात काहीतरी होतंय, म्हणून तिने त्या हॉस्पिटलमध्ये जेवढेही पोस्टमॉर्टम केले प्रत्येक पीएमच्या तिच्या ओटी तिच्याकडे अवेलेबल होत्या, पोलिसांनी त्या जप्त केल्या.
सगळ्याच पीएमच्या ओशी ठेवलेल्या सर तिनं घरी, सगळ्या पीएमच्या, प्रत्येक पीएमच्या. ज्यातले दोन तीन लोक आले बी समोर, काल बोलले बी मीडिया समोर, ते दीपाली पाचंगणे नावाची ते की माझ्याच मुलीची हत्या करण्यात आली होती आणि तिला आत्महत्या अशा प्रकारचा दबाव त्याच मॅडमवर होता, बदलून द्या मेडिकल रिपोर्ट म्हणून.
हो,
सतरा ऑगस्टची गोष्ट आहे.
आणि जे बीड जिल्ह्यातले वकील हे होते आपले मुकादम, त्या मुकादमाचा बीपी दोनशे वीस होता. त्यांना फिटनेस सर्टिफिकेट मागत होते, कसं काय देऊ शकते ती? मी गुन्हेगार ठरू शकते.
ते स्वतः इथे येऊन म्हटले, त्यांच्यामुळे मी आज इथं जिवंत आहे, नाही तर मला कधीच मी मेलो असतो.
तर त्यांनी इथं भेटायला आले, त्यांनी सांगितलं त्या मॅडममुळं मी आज जिवंत नाही, तर आज मी इथं येऊ शकलो नसतो.
परवानगी
म्हणजे अशा प्रकारचे तिच्यावर म्हणजे खूप छळ झाला.
आमच्या गावामध्ये अशी कंडिशन झाली आता सध्याच्या कंडिशनला हुशार लेकर आहेत, बाहेर मुली शिकायला आहेत, ते कुणी शिक्षणाला द्यायला लागले, महागारी आल्या, मग शिक गोरगरिबाच्या लेकरा शिकायचं का नाही शिकायचं?
भ्यायला लागले लेकरं, नको म्हणाले शिकायचे. दुसरा मुद्दा तिच्या त्या नोट्समध्ये आहे की बीड जिल्ह्याचे आहे, तो असा आहे तसा आहे. बीड जिल्ह्यातील लेकरांनी बाहेर जावं का नाही शिकायला?
हिनवलं जात होतं तिला बीड जिल्ह्यावरून. बघा मॅडम तुमचे बीडचे किती गुन्हेगार आहेत, बघा मॅडम तुमच्या बीडमध्ये किती गुन्हे होतात, असं म्हणून हिनवलं जात होतं तिला.
सर, रात्री महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपालीताई चाकणकर यांची पत्रकार परिषद पाहता तुम्हाला सांगतो, आमचा मुख्यमंत्री, गृहमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्यावर कसलाच विश्वास नाही. तुम्ही एक चळवळीतले नेते, एक तुमच्याकडून न्यायाची अपेक्षा आहे, तुम्ही आमच्यासाठी झगडणार आहे एवढीच अपेक्षा आहे आम्हाला. यांच्यावरचा आमचा सरकारवरला तर विश्वास पूर्ण उडालेला आहे, कारण की हे क्लीन चिट देतात. हा, हे क्लीन चिट देतात, हे उघड उघड बोलत आहेत.
महिला आयोगाच्या अध्यक्षा
मुद्दा एक आहे सर, महिला आयोगाच्या पदसिद्ध अध्यक्षा त्यांनी अगोदर पीडित पीडित कुटुंबाची भेट घ्यायला पाहिजे का आरोपीची भेट घ्यायला पाहिजे?
हा,
अरे पण तुम्ही बोलता कसं तुम्ही ऐका आणि तुम्ही न्याय देताना हे करा.
आणि त्यांची दोन वर्ष त्यांनी कोणत्या महिलेला न्याय दिलाय? त्यांचं काम कामगिरी पाहता.
तुम्ही एखाद्या कार्यकर्त्यासारखे प्रेस कशी काय?
आणि तुम्ही एक उच्च शिक्षित महिला डॉक्टरवर
नाही नाही, महिला आयोगाच्या अध्यक्षाकडून हे अपेक्षित नाही.
नाहीच आहे.
त्यांना त्यांना न्याय त्यांना न्याय व्यवस्थेचा न्यायाधीशाचा हे आहे, दर्जा आहे.
नाही, त्यांच्याकडून काय मागावं आपण अपेक्षा न्याय?
न्यायाधीश असं वागतो,
हा, तेच ना.
न्यायाधीश असं वागतो.